C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाकवी कालिदास जयंती प्रातिनिधिक राष्ट्रीय काव्य संग्रहाचा एक प्रसन्न सोहळा. ज्येष्ठ साहित्यिक भावकवी वि ग सातपुते. साहित्य क्षेत्रातील ख्यातनाम महाकवी कालिदास प्रतिष्ठान पुणे महाराष्ट्र या संस्थेतर्फे भारतातील विविध प्रांतातील एकशे एक कविरायांचा प्रासादिक राष्ट्रीय प्रतिनिधी काव्य संग्रहाचं प्रकाशन कालिदास जयंती निमित्त झाले. या निमित्त अध्यक्षपदावरून डॉक्टर न म जोशी यांनी संस्थेबद्दल मनोगत व्यक्त करताना प्रशंसनीय उद्गार काढले आणि संस्थेच्या आजपर्यंतच्या कार्याचं कौतुक करून शुभेच्छा दिल्या. आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी घोषणा केली की देश विश्वगुरु होणार आहे, त्यातील एक छोटेसे पाऊल महाकवी कालिदास प्रतिष्ठान पुणे महाराष्ट्र टाकत आहे असं प्रतिपादन केले. महाकवी कालिदास प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने धायरी येथील धारेश्वर कला व क्रीडा संकुलाच्या सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी प्रमुख पाहुणे माजी प्राचार्य प्राध्यापक सुध वैद्य, उद्घाटक माननीय राजेशजी पांडे, विश्वस्त सदस्य नॅशनल बुक ट्रस्ट दिल्ली, महाकवी कालिदास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक वि ग सातपुते, उपाध्यक्ष डॉक्टर महेंद्र ठाकूरदास, कार्याध्यक्ष काकासाहेब चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी प्राध्यापक अनिकेत चव्हाण तसेच महाकवी कालिदास प्रतिष्ठानचे कार्यकारी मंडळ आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर शुभांगी भडभडे, नागपूर डॉक्टर व्यंकटसाई चलसानी, प्राचार्य डॉक्टर आर एस झुंजराव, कविवर्य जयंत भिडे, चंद्रकांत शहासने, रवींद्र शिवदे, पंडित संजय गरुड आदींनी मान्यवरांच्या हस्ते पुणेरी पगडी, मानपत्र, स्मृतिचिन्ह व कवी कालिदास प्रतिष्ठानचा चारशे पंचवीस पेजेसचा प्रातिनिधिक काव्यसंग्रह आणि महाकवी कालिदास जीवन गौरव तसेच कालिदास लक्षवेधी पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी मान्यवरांची सन्मानपत्रांचे वाचन ॲडव्होकेट प्रार्थना सरवदे, राधिका दाते, वंदना घाणेकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट संध्या गोळे यांनी केले. तसेच यावेळी महाकवी कालिदास प्रतिष्ठानतर्फे राष्ट्रीय प्रातिनिधिक काव्य संग्रह आणि सुख हे फुलपाखरा परी डॉक्टर राजेंद्र पडतुरे यांची दोन पुस्तके कवी चंद्रकांत भालेराव यांचे संस्थेच्या प्रथेप्रमाणे पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आले. माननीय राजेश पांडे म्हणाले, महाकवी कालिदास प्रतिष्ठान लेखकांच्या माध्यमातून समाजात चांगले विचार पोहोचवण्याचे कार्य करत आहे. त्यामुळे येणारी पिढी सक्षम होण्यास मदत होत आहे. पुणे शहराला जगाची पुस्तकांची राजधानी करण्याचा आमचा संकल्प आहे आणि तो आम्ही लवकरच करू, असे आश्वासन पांडे यांनी दिले. कार्यक्रमाच्या द्वितीय सत्रात झालेल्या भव्य कवी संमेलनात गझलकार डॉक्टर अविनाश सांगोलेकर, ज्येष्ठ कवी जयंत भिडे यांनी अध्यक्षपद भूषवले. महाकवी कालिदास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष वि ग सातपुते भावकवी म्हणाले, महाकवी कालिदास प्रतिष्ठान देशभरातील सर्व कवी आणि लेखकांना एकत्र आणण्याचं काम सातत्याने करत असून दरवर्षी संस्थेतर्फे आजपर्यंत साहित्य, कला, संस्कृती या क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान केला आहे. तसेच संस्थेतर्फे आजपर्यंत सत्तर पुस्तके प्रकाशित केली आहेत आणि हे सर्व कार्य सदैव चालू राहील असे सांगितले आणि आपल्या प्रासादिक रचनेने समारंभाचा समारोप केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन रुचा कर्वे यांनी केले. यशवंत देव यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.